पुढच्या बातमीकडे. मुसळधार पावसाचा शेतीमालाला फटका बसलाय. आंबेगाव तालुक्यातील मका पीक उद्ध्वस्त झालेलं आहे. लाखनगाव परिसरामध्ये मुसळधार पावसामुळे मका पीक पूर्णपणे खराब झालंय. शेतांना तळ्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. नुकसानग्रस्त शेतामधून याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी. पाहूयात.
राज्यात जोरदार पावसाची बॅटिंग सुरू असताना उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि या पावसामुळे खरं तर आंबेगाव, शिरूर, जुन्नर, खेड या तालुक्यांना या पावसाचा मोठ्या प्रमाणात फटका बसला. सोबत काही शेतकरी आहेत, काय सांगाल, किती एकर क्षेत्रामध्ये आपण मका केली होती आणि यासाठी किती खर्च आला होता?
1.5 एकर क्षेत्रामध्ये इथं मक्याचं पीक घेतलं होतं. अंदाजे 25,000 रुपये आतापर्यंत खर्च आलेला आहे. आणि हा जो अवकाळी ढग फुटी सदृश पाऊस झाला, हा संपूर्ण जुन्नर असेल, खेड असेल, आंबेगाव असेल, सर्वच तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात झाला. त्यामुळे डायरेक्ट शेतांनाच तळ्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि अजून मान्सून यायचा बाकी आहे. मान्सून जर झालाच अशाच प्रकारे तर जवळपास दिवाळीपर्यंत सुद्धा शेती हातात येणार नाही, शेती करण्यायोग्य राहणार नाही. त्यामुळं मी शासनाला विनंती करणार आहे की तुम्ही लगेच पंचनामे चालू करा आणि झाली शेतकऱ्यांची जी नुकसान भरपाई आहे ती नुकसान भरपाई त्वरित शेतकऱ्यांना द्यावी ही विनंती करणार आहे.
नक्कीच या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसामुळे मका या पिकावरती खऱ्या अर्थानं शेतामध्ये पाणी साचल्यामुळे त्यांच्या पिकाचं खऱ्या अर्थानं नुकसान झालेलं आहे आणि त्यांच्या स्वप्नांवरती पाणी फिरल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. असाच पाऊस जर राहिला तर खरीप हंगाम अक्षरशः हा पाण्याखाली जाण्याचं या ठिकाणी शेतकरी म्हणतात. म्हणून प्रशासनानं नक्कीच याची दखल घेऊन या ठिकाणी नुकसान भरपाईचे पंचनामे करण्याची मागणी शेतकरी करत आहे. अमोल दरेकर, आंबेगाव, पुणे.